ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. धनश्री सूर्यवंशी म्हणून आहेत विट्यामधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर धनश्रीताई म्हणतात, गेली 4 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि ह्याच्या आधी मला आईंचा मार्ग माहीत होता. त्याच्या आधी पण माझ्या घरच्यांना पण माहीत होता. सासर माहेर दोन्ही विटाच आहे म्हणतात माझं. तर माहीत होतं सगळ्यांना म्हणतात हा मार्ग, पण कधी कोण केलं नाही म्हणतात, ना सासरी ना माहेरी कधीच कोणी हे नाही. आणि सासरी तर म्हणतात सासूबाई माझ्या म्हणजे घरातले देव पूजा करणं वगैरे एवढंच काय ते, माहेरी पण एवढं काय जास्त हे नव्हतं म्हणतात. आणि मग त्यामुळं आम्हाला कधी असं गुरु असले पाहिजेत वगैरे ह्या गोष्टींचं काहीही ज्ञान नव्हतं. आणि तसं कधी गरज पण पडली नाही, का तर सगळं व्यवस्थित होतं. म्हणजे माझे मिस्टर एकुलते एक होते, बहीण एक होती, लग्न वगैरे झालेलं. माझ्या लग्नाच्या आधीच त्यांचं लग्न वगैरे झालेलं होतं. हे तिघंच असायचे. आणि लग्न झाल्यानंतर मुलगा वगैरे झाला माझा लगेच. त्यामुळं असं कुठल्याही गोष्टींसाठी काही खूप जास्त खटाटोप करावा लागला. माझे मिस्टर प्रायव्हेट कंपनीमध्ये आहे म्हणतात. आणि जरी म्हणजे खूप मोठ्या ह्याच्यामध्ये नसले तरी पण माझे सासरे जे होते ते शिक्षक होते म्हणतात. त्यामुळं घर वगैरे चांगलं बांधलेलं आहे सासऱ्यांनी. आणि माझे मिस्टर पण म्हणजे बऱ्यापैकी चांगलं कमवतात, खूप असं जास्त असं नाही, पण बऱ्यापैकी आमचं सगळं व्यवस्थित चालू शकतं एवढं आमचं आहे व्यवस्थित म्हणतात. आणि आमचं दुकान पण आहे कपड्यांचं, तर त्यामुळं आम्हाला एवढं काही जास्त गरज नव्हती म्हणतात की म्हणजे कुठल्याही गोष्टींची गरज नव्हती. ज्यावेळेला गरज पडते, खूप जास्त काहीतरी अडचणी असतात किंवा प्रॉब्लेम्स असतात, त्यावेळेला देव गुरु ह्या गोष्टी माणसाला आठवायला लागतात. सगळं सुरळीत असल्यावर आहे त्यात तशा पद्धतीनं माणूस चालत राहत आहे म्हणतात. आणि 4 वर्षापाठीमागं असं झालं म्हणतात की आमच्या घरामध्ये सारखं कोर्ट कचेरी सुरू झाल्या. म्हणजे असं झालेलं होतं की वडिलोपार्जित म्हणजे सासऱ्यांच्या भाऊ वगैरे आहेत त्यांच्या मध्ये भांडणं चाललेली होती की त्यांच्या वडिलांच्या जमिनीच्या ह्याच्यासाठी भांडणं चाललेली होती. आणि त्याच्यामध्ये सारखी भांडणं वगैरे. आणि सासरे माझे फार इमोशनल आहेत म्हणतात की त्यांना असं जास्त वादावादी भांडणं वगैरे ह्या बंधात ते कधी पडत नाहीत. सासूबाई पण नाही. आम्ही शेजाऱ्यांशी सुद्धा मोजकं बोलतोय. येणं जाणं हळदी कुंकू हे ते काहीतरी म्हणजे कारणानिमित्तानं. तर त्या म्हणतात त्या गोष्टींचा सासऱ्यांना फार त्रास व्हायला लागला. ते 1-2 वेळा आजारी पण पडले की ह्या वादावादीमध्ये प्रॉपर्टीचा हिस्सा तर सगळ्यांना पाहिजे असतोय, असं कोण म्हणणार नाही की नको मला जाऊ दे तिकडं, असं कोण म्हणणार नाही. पण जे मानसिक टेन्शन आहे ते बघता ते माझे मिस्टर पण म्हणायला लागले आणि सासरे पण म्हणायला लागले की जाऊ दे, ते नकोच आपल्याला, नकोच प्रॉपर्टी पण नको, काय नको, मी सही द्यायला तयार आहे वगैरे. का तर ती खूप भांडणं जास्त चाललेली होती म्हणतात. तर ह्याच्यामध्ये माझ्या सासूबाई मात्र म्हणत होत्या, नाही नाही माझा एकटा मुलगा आहे, माझ्या मुलाला काय नको का, आणि ते घ्यायचं सोडायचं नाही, असं सासूबाईंचं मत होतं म्हणतात. आणि मी पण म्हणत होते की काय नको, हे जे देवानं दिलेलं आहे आपल्याला भरपूर आहे, काहीही गरज नाही आहे, कुठं ह्यांना 4-5 भाऊ आहेत, एकटेच तर आहेत आणि किती मला मुलगा पण एकटाच आहे, कशाला पाहिजे आपल्याला इतकं, असं माझंही मत होतं म्हणतात. पण सासूबाई ऐकायला तयार नव्हत्या आणि त्याच्यामुळं सासू आणि माझे सासरे ह्यांच्यात पण वादावादी व्हायला लागली. सासऱ्यांची तब्येत 2-3 वेळा बिघडली आणि ते खूप अशा गोष्टींचं टेन्शन घ्यायला सुरू करतात म्हणतात. त्यांना जास्त असं स्ट्रेस नाही त्यांना आवडत आणि मग ह्याच्या सहन होत नाही, सॉरी आवडत नाही, सहन होत नाही स्ट्रेस. तर त्या म्हणतात ज्या वेळेला तसं हे व्हायला लागलं, त्यांची एक बहीण होती चुलत, सासऱ्यांचीच चुलत बहीण होती म्हणतात. आणि सगळ्या प्रॉपर्टीचं त्यांचं सगळीकडं हे झाल्यामुळं कळल्यामुळं ती एकदा आलेली होती आणि ती आईंच्या मार्गातली आहे म्हणतात. म्हणजे त्या ज्या आहेत त्यांनी आईंच्या मार्गातल्या आहे म्हणतात. आणि त्यांनी बोलल्या की जाऊ दे, म्हणजे एवढं जर तुला त्रास होत असेल वगैरे हे होत असेल तर देऊन टाक, जाऊ दे, ती लोकं काही ऐकणारी नाही आहेत, उगीच काठ्या कुऱ्हाडी घेऊन भांडणं काय, तसल्या गोष्टींना अर्थ नाही, जे आहे ते आपलं आहे, देऊन टाक असं. माझ्या सासूबाई नंदेवर फार भडकल्या, तुम्ही हे शिकवायला आलाय काय आता, आणि म्हणजे देऊन टाक म्हणजे काय ते थोडं आहे का, 10-20 हजार रुपयाचं आहे का की देऊन टाक म्हणायला, माझ्या पण मुलाला मिळायला पाहिजे ना हिस्सा वगैरे, माझ्या सासूबाई बोलायला लागल्या म्हटल्या. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सासरे काहीच बोलू शकले नाहीत म्हणतात. मग त्यावेळेला माझ्या सासूबाईंना माझ्या त्या ज्या आत्या आहेत त्यांनी सांगितलं म्हणतात की तुला जर पाहिजे असलं तर थोडंसं आईंचं कर आणि बोल जरा की हे, आणि असं काही आईंच्या ह्याच्यात होत नाही असं, म्हणजे असं काही हे नाही आहे इथं, पण केलंस तर काहीतरी समजा ह्यातनं काहीतरी मार्ग निघू दे म्हणून वगैरे केलंस, पण हे कायमस्वरूपी करावं लागते, हे काय असं हे नाही आहे, असं कर. मला तर आईंचे खूप हे आलेत. आणि माझं ज्या वेळेला घराचं बांधकाम ते चालू होतं त्यावेळेला किती प्रॉब्लेम आले, पैशाच्या अडचणी येत होत्या, पण त्या अशा चुटकीसरशी निवारण होत होत्या. आता कसं करायचं, आता अर्धवट बांधकाम राहील काय असं वाटत होतं. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की एवढा पैसा नाही आहे, आमचं घर पूर्ण व्हायला 2-2.5 वर्ष जातील आपल्याकडं, म्हणजे थोडं थोडं करूनच नंतर नंतर जसे पैसे येतील तसं. पण नाही म्हणतात 6-7 महिन्यामध्ये घर उभारलं, तू बघितलेस, आणि हे म्हणजे माझ्या आईंच्या कृपेवर झालं एवढं मला माहिती आहे. असं ज्या वेळेला त्या बोलल्या तर मग हे प्रॉपर्टीचं होईल काय, होईल काय असं, म्हणजे हे काय आज केलं आहे ह्या ह्या गोष्टीसाठी मी करते आणि नंतर तो मार्ग सोडून देते असं नाही आहे, हे कायमस्वरूपी करावी लागणारी गोष्ट आहे. असं ज्या वेळेला सासूबाईंना बोलल्या म्हणतात त्यांच्या नणंदबाई, त्यावेळेला सासूबाई म्हटल्या आपण हे कायमस्वरूपी करायचं म्हणजे आणि काहीतरी आपल्याला नाही झालं एखाद्या वेळेस आणि ते कोप वगैरे तर मी पण जेवढं आईंचं ऐकलेलं होतं तर मला माहिती होतं म्हटलं त्या संत आहेत. तर मी म्हटलं नाही हो, मी पण बघितलं आहे ह्याच्यावरती वगैरे यूट्यूबवरती आणि आसपास पण मी बघितलेलं होतं, बरेच जण कलावती आईंचं करणारे मी बघितलेले होते. तर हे संतांचं हे आहे, असं काही ह्यात नाही आहे मम्मी, असं मी सासूबाईंना माझ्या सांगितलं म्हटलं. आणि सासूबाई म्हटल्या मग काय करावं लागेल, तू काय करत होतीस? तर त्या म्हटल्या मी आता जवळजवळ 10-11 वर्ष झाले सेवा करते, आईंची उपासना करते म्हटल्या, आणि मी काय असं हे नाही, पण माझ्या घराचं म्हण किंवा त्यांच्या मुलाच्या जॉबचं हे सगळं आईंच्या कृपेवर झालेलं आहे बघ. आणि बघ तू आत्ता जर सुरुवात केलीस तर आता ह्या तर गोष्टी काय लगेच होणार नाहीत, एक वर्षभरात आमच्या बाजूनं व्यवस्थित जे हिश्श्याचं आहे ते मिळू दे आमचं आम्हाला, ते वादावादी भांडणं होऊ नयेत असं बोल आईंना आणि कर एखादी उपासना कायमस्वरूपी केलीस तर चांगला आहे या मुलाबाळांच्या पण ह्याच्यासाठी, तू पण कर मला त्यांनी बोलल्या म्हणल्या. तर सासूबाई म्हणल्या मग हीच करू दे, मला काय जमायचं नाही. तर का जमणार नाही, एक माळ नुसती करत जा, नामस्मरण करत जा, आईंचा फोटो आणा घरात आणि बाकी ही भजन वगैरे करू दे. आणि तिला काय आता मंदिरमध्ये वगैरे तर मला काय जाता येणार नव्हतं म्हटल्या, पण हिला करू दे म्हटल्या की सायन्समरण किंवा एखादी छोटी मोठी सेवा करू दे म्हणून उपासना करू दे असं त्यांनी सांगितलं. तर त्यावेळेला म्हणतात त्यांनी मला पुस्तकं दिलेली होती आणि 2-3 पुस्तकं जी आईंची बोधामृत आणि ते पुस्तकं 2-3 दिलेली होती म्हणतात मला. तर त्यावेळेला मी म्हटलं आईंना ज्यावेळेला पुस्तकं दिली आणि छोटासा त्यांनी फोटो पण आणून दिलेला होता, तर तेवढाच तो छोटा तसाच फोटो, लॅमिनेशन वगैरे काही केलं नाही, तसाच तो फोटो देवाऱ्यात आम्ही ठेवलेला होता म्हटल्या. आणि मी बोलायची की आमचं तेवढं ते प्रकरण मिटू दे आणि सासऱ्यांची प्रकृती वगैरे नीट राहू दे, दवाखाना काय मागं बिगं नको लागायला. आणि का तर 2 वेळा त्यांना नेऊन आणलेलं होतं, BP त्यांचं हे होत होता आणि ते तसलं काही झंझट नको, दवाखान्यात कोण हे करणार. मी आईंना बोलले आणि असंच म्हणजे काहीतरी होऊ दे उपयोग म्हणून ती उपासना चालू केलेली होती म्हणतात. मग मी मी सुरुवातीला फक्त म्हणतात की नित्योपासना आणि माळ, 2 माळ सकाळी, 1 माळ संध्याकाळी एवढंच सुरू केलेलं होतं. त्यांनी म्हटलेलं आहे की निदान 5 माळी, 11 माळी असं जप करायचा. तर मी सकाळी 2 आणि संध्याकाळी 1 माळ एवढंच करायला सुरुवात केली होती नित्योपासना. नित्योपासना मला छान वाटली म्हणून मी ती करायला सुरुवात केली होती. तरी 1 तास जाते असं त्यांनी ज्यावेळेला सांगितलं, असू दे म्हटलं, संध्याकाळी निवांत असते त्यावेळेला स्वयंपाक वगैरे झाल्यावर करायचं असं म्हणून मी ते नित्योपासना चालू केलेली होती म्हणतात. आणि त्याच्यानंतर प्रकाशनांमधलं बोधामृत हे पुस्तक पण मी वाचायला घेतलेलं होतं, पण ते रोजच्या रोज वाचन घडायचं नाही, 1-2 दिवसानं 3 दिवसानं असं वाचन माझ्याकडनं घडत होतं म्हणतात. आणि आईंची उपासना सुरू केली, एक 3-4 महिने झाले म्हणतात. आणि 3-4 महिन्यानंतर अचानक एवढी जास्त भांडणं पेटली म्हणतात ती, आणि अक्षरशः म्हणजे सासऱ्यांचे जे भाऊ वगैरे आहेत ते घरापर्यंत येऊन त्यांच्या अगदी मारामारी लागणार एवढ्यापर्यंत ते सगळं झालेलं, म्हणजे एवढं हे आताताईपणा सगळ्यांचा सुरू झालेला होता. त्यात माझ्या सासूबाई अशा सहनशील नसल्यामुळं जरा जास्तच पेटलं आणि माझे सासऱ्यांना खूप जास्त त्रास व्हायला लागला. आणि तर ते माझ्या मिस्टरांनी कसं तरी शांत करून, माझे मिस्टर पण फार सहनशील, त्यांनी ते शांत करून त्या लोकांना हे केलं, घालवलं. त्याच्यानंतर पोलीस वगैरे कंप्लेंट केली, हे केलं म्हणतात ते. आणि हे सगळं होत असताना सासऱ्यांची तब्येत बिघडली, त्यांना ॲडमिट करावं लागलं. आणि हे सगळं असतानासुद्धा सासूबाई माझ्या ऐकायला तयार नव्हतात. नाही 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 नाही, काय व्हायचं आहे ते होऊ दे, आमचं दोघांचा जीव गेला तरी चालेल पण प्रॉपर्टी सोडणार नाही, माझ्या मुलाला पाहिजेच, असं त्यांचं एवढा आताताईपणा चाललेला होता. आणि त्याच्यामुळं माझे मिस्टर पण हायपर व्हायला लागले, चिडायला लागले, कशाला पाहिजे, मी मेल्यावर जाताना घेऊन जाणार आहे का, काही नको आहे, बाबांची तब्येत बिघडायला त्याच्याकडे लक्ष दे. तर सासूबाई काय ऐकायला तयार नाहीत, भांडायला त्यांच्या बरोबरीनं सुरू त्यांनी केलेलं होतं म्हणतात. आणि मग मी जे नेमाचं करायला लागले होते ते त्या दिवशी संध्याकाळी सासऱ्यांना ॲडमिट केलं, डबा वगैरे दिला आणि माझे मिस्टर थोड्या वेळासाठी आले होते आणि ते नित्योपासना मी करायला बसले होते म्हटलं. ते झोपायला पण जायचे वडिलांजवळ. तर मी नित्योपासना करायला बसले होते आणि ते माझे मिस्टर एवढे चिडलेले होते म्हणतात, फार सहनशील, पण ते चिडलेले होते. म्हणले हे त्या प्रॉपर्टीसाठीच त्या आत्यानं ते सांगितले ना, हे ह्या गोष्टी असल्या करा म्हणून, बंद करते, असलं काहीसुद्धा आपल्या घरात करायचं नाही. ते फोटो तिचं तिला देऊन टाक, ते काय पुस्तकं आहेत ते अजिबात इथं काय वाचायचं नाही, अजिबात काय करायचं नाही, अजिबात म्हणजे मला ते नकोच आहे, इथं नकोच आहे. जे आहे ते आधी पण भांडणं पेटलेलीच होती. आता या 4 महिन्यात हे एवढं प्रकरण आज तर एवढं मोठं झालं, काय केलं ह्यांनी, तर हे काय असलं नाही आहे, हे थोतांड आहे सगळं हे गोष्टी, असं माझे मिस्टर बोलायला लागले म्हणतात. मग मीही आईंचं ऐकून होते, मी कधीही अनुभव घेतलेला नव्हता. त्यामुळे मला पण असं मनात हेच वाटायला लागलं म्हणलं की काय मी आता 3-4 महिने झालं करायला लागले, उलट काहीतरी प्रचिती येण्यापेक्षा असं व्हायला लागलेलं आहे. घरात इतकं वातावरण क्लेशदायक, अक्षरशः सासूबाईंचं तोंड बघायला नवरा तयार नाही आणि त्या पण आपल्याच ह्याच्यामध्ये की आपल्या नवऱ्याची काय परिस्थिती आहे हे विचारच करायला नाही, की नाही प्रॉपर्टी पाहिजे म्हणजे घ्यायची म्हणजे घ्यायचीच, काय व्हायचं ते होऊ दे. मग हे पोलीस हे ते सगळं दारापर्यंत हे ते ह्याच्यामुळं खूप जास्त त्रास झाला आणि मला पण असं वाटायला लागलं की खरंच हे बंद करावं काय. आणि मग मी आत्यांना फोन केला म्हणतात दुसऱ्या दिवशी. हां, SG sorry <laughs> मी मध्येच आठवलं की सांगते, SG life and rules ह्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेला आहे परवा, ज्यांनी कोणी बघितला नसेल तर जाऊन बघा व्हिडिओ. तिथले पण आवडले तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे मध्येच आठवलं की मी सांगते, तर सॉरी. तर त्या त्या मी कुठं होते, हां, तर त्या बोलतात मग अशा पद्धतीने व्हायला लागलं, मला पण असं वाटायला लागलं की खरंच हे करावं काय. आणि मी कॉल केला म्हणतात आत्यांना आणि मी म्हटलं आणि त्या आणि हे हे काल खूप चिडलेले होते आणि असं असं प्रकरण तुम्हाला आता कळालंच असेल आणि तर हे नकोच म्हणायला लागलेत, करूच नकोस, हे जे पुस्तक वह्या सॉरी पुस्तक फोटो वगैरे जे पण दिले ते त्यांचं त्यांना परत देऊन टाक, काहीही या घरात करायचं नाही असं बोलायला लागलेत. आणि बघा ना आता मी पण 3-4 महिने झाले मी रोज नेमानं करते, अजिबात मी खंड पाडलेला नाही. आणि काल किती इतका मनस्ताप झाला आम्हाला, रात्री जेवायची इच्छा झाली नाही आणि ह्यांना म्हणजे सासऱ्यांना पण ॲडमिट केलं वगैरे, हे ज्याला मी बोलले तर त्यावेळेला त्या म्हटल्या, हे बघ जरी तो नाही म्हणत असला ना तरीसुद्धा तू माघार घेऊ नकोस, मी तुला खरं सांगते, माघार घेऊ नकोस, हे म्हणजे गुरु लगेच हे गुरुमार्ग आहे, कुठलं काय असं हे नाही आहे, उपाय वगैरे नाही आहे कुठल्या भटजींनी सांगितलेला वगैरे, आणि होईल ह्यातनं, मला विश्वास आहे होईल ह्यातनं. तर मी बोलले म्हणतात, नाही हो मला पण फार त्रास व्हायला लागला आहे, जसं करायला लागलं तसं मला डोक्याला जास्त ताण झाल्यासारखा व्हायला लागलेला आहे आणि काय नव्हतं त्यावेळेला बरं होतं, उगीच म्हणजे काहीतरी जे नसेल ते घरात आणायचं आणि करायचं आणि त्रास व्हायला लागल्यावर हे नच होतोय काय असं आणि उगीच मनात येते. ह्यांनी तर काल फार चिडलेले आणि ह्यांनी नको म्हणतात तर मला पण वाटायला लागलं. तर त्या बोलल्या, शेवटी तुमची इच्छा आहे, पण मला असं वाटतंय बघ ते सोडू नकोस, त्याला काय 2 दिवसात ॲडमिट केले, परत डिस्चार्ज देतील, आणतील, ह्यातनं आई मार्ग काढतील, सगळ्या गोष्टी होतील. तर मग कुठलं मिळतंय हो, इतकी भांडणं आणि हे पोलीस आणि हे ते कधी जन्मात बघितलं नाही त्या गोष्टी, आणि कुठंतरी कुणाची तरी डोके फुटून ती काय माणसं ऐकणाऱ्यातली नाही आहेत, सासूबाई पण अशा करायला लागलेत. तर त्या म्हणल्या, तिला ना आईंची उदी लाव जरा. मी म्हटलं हे काय असले काय प्रकार होणार नाहीत माझ्याकडनं, त्या काय लावून पण घेणार नाहीत आणि उगीच काहीतरी सांगू नका मला, आता वेगळं काही सांगू नका. तर त्या म्हटल्या, बरं ते जाऊ दे, पण तू चालू ठेव गं, तू तसं बंद करू नकोस, आता 4 महिने काढलेस ना आणि थोडे दिवस काढ, करतील आई, ह्यातनं मार्ग काढतील म्हणल्या. ठीक आहे म्हणून मग म्हटल्या मी चालू ठेवलं तसंच हे करत, पण माझे मिस्टर ज्या वेळेला पण येतील त्यावेळेला आईंचा फोटो मंदिरात बघितला की ते अजून काही नाही काढलं असं करायचे म्हणतात. आणि अजून पण वाचतेच का? नाही नाही वाचत नाही, पण मी ते टाईम बदललं, त्यांनी आले समजा त्यांचं समजा घरी येण्याचं टाईम आणि ते सेम झालं तर मी ते वाचताला पण बंद करायची. आणि त्यांनी ज्या वेळेला TV वगैरे बघत बसायचे त्यावेळेला निम्मी उरलेली नित्योपासना वाचायची. अशा पद्धतीनं मी नित्योपासना करायला लागले नंतर म्हणतात. म्हणजे त्यांनी सलग असताना सुद्धा मी त्यांच्यासमोर करायचे नाहीत, उगीच घरात वादाला कारण नको आणि कुणाला त्रास नको. सासऱ्यांना आणलं म्हणतात 3-4 दिवसांनी, त्यांना खूप जास्त BP त्यांचा हे व्हायचा म्हणतात, हाय व्हायचा. आणि ह्या सगळ्यामध्ये म्हणतात मानसिक टेन्शन घरात खूप झालेलं होतं, आजारपणामुळं पैसा तर जायचा तसा जातोयच, पण मानसिक टेन्शन खूप झालेलं होतं म्हणतात. आणि ह्याच्यामध्ये म्हणतात जवळजवळ 8-9 महिने गेले पुढं, माझी सेवा 4 महिन्याची होऊन पुढं आणि 8-9 महिने सेवा चालू होती, माझी उपासना चालू होती. मी तर काय असं मागतच नव्हते म्हणला, उगाच आता धरले तर हे करायचं आहे म्हणून ते करत होते म्हणला.
काही असं म्हणजे ह्याच्यासाठी काहीतरी द्याच तुम्ही म्हणून काय आईंकडं काही असं तगादा पण लावला नाही. मी तुमचं करते आणि तुम्ही काय आमच्या घरात चालवले हे पण काय बोलले नाही, काहीच नाही. उगीच आता करायचं आहे म्हणून करत होते. आणि त्या म्हणतात 1 वर्ष 1.5 वर्ष गेलं आणि खरंच म्हणजे आम्हाला जे वाटत होतं की काही मिळणार नाही आहे, तो म्हणजे नाहीच मिळणार असं वाटत होतं म्हणतात. आणि खूप भांडणं होतील, माझ्या सासऱ्यांना काय होईल काय, माझ्या मिस्टरांना हीच सगळ्यात जास्त भीती होती की ह्या गोष्टींच्या पायात वडिलांना काहीतरी होईल काय. आणि तर नंतर ह्या गोष्टी अगदी सामोपचारानं मिटवण्यात आल्या. अगदी नंतर परत भांडणं वगैरे नाही झाली, त्या दिवशी नंतर झाली. त्याच्यानंतर आणखी एकदा भांडणं झाली, पण सासऱ्यांना वगैरे लांबच ठेवून माझे मिस्टरच त्यांच्याशी बोलले, अगदी व्यवस्थित हे करून तुम्हाला जे करायचं आहे ते करा, हे करा, ते करा, असं करून जे माझे मिस्टर बोलले. आणि त्याच्यानंतर म्हणतात हे 1.5 वर्ष तरी गेलं म्हणतात. त्याच्यानंतर आपसूक सगळ्या गोष्टी कसं होईल आणि काय होईल ह्या विचारात होतो, पण ते कशा पलटल्या गोष्टी खरंच कळल्या नाही म्हणतात. आणि ती उपासना माझी फळाला आली म्हणतात. ते आम्हाला सगळं व्यवस्थित म्हणजे हे करून वाटण्या वगैरे झाल्या, सगळं झालं आणि ते वडिलोपार्जित जमिनीतलं आम्हाला तब्बल म्हणतात 16 लाख रुपये मिळाले. आणि तुम्हाला खरं सांगू म्हणतात का तर म्हणून तर सासूबाई खूप जास्त हे करत होत्या म्हटल्या, का तर त्यांना माहिती होतं प्रॉपर्टी ही खूप जास्त आहे आणि <laughs> जर माझ्या मुलाला मिळाली नाही तर खूप जास्त मोठी रक्कम जाईल. आणि 16 लाख रुपये मिळाले म्हणतात त्याच्यातले. आणि मग माझ्या मिस्टरांना पण असं वाटायला लागलं म्हणून आई इतका खटाटोप करत होती आणि हे शक्य झालं नसतं. म्हणजे एक एखाद्या सर्व्हिस करणाऱ्या माणसाची ती म्हणजे आपण काय म्हणतोय रिटायर्ड झाल्यानंतर निम्मी रक्कम जी मिळत्या, जी रक्कम मिळत्या ते निम्मी रक्कम झाल्यासारखी झाली ती आणि रिटायर्ड झाल्यानंतर जे मिळतात ते. तर त्या म्हणतात खूप आनंद झाला त्या दिवशी. आणि मग मी त्या दिवशी पैसे म्हणजे ते नंतर मिळाले पैसे, पण ते पैसे हे झाल्यात वगैरे कळल्यानंतर मग म्हणतात मी आईंच्यासाठी पेढे वगैरे आणले आणि त्या दिवशी पहिल्यांदा म्हणतात आईंच्यासाठी म्हणजे त्याच फोटो तसाच होता म्हटला, त्या फोटोसाठी अगदी छोटासा एवढासा माझं मी हार तयार केला म्हणतात आणि तो चिटकवला, असा दोन्ही साईडला चिटकवला म्हणतात. अगदी जाईजुईच्या फुलांचा हार केलेला होता म्हणतात मी. आणि पेढ्यांचा प्रसाद आणला आणि मी म्हटलं काही पण म्हणा, पण मी वर्ष 1.5 वर्ष करत होते ना मम्मी, तर ही सेवा फळली आहे मला असं वाटतंय. आणि सासूबाईंना पण फार आनंद झाला. माझे मिस्टर पण काय बोलले नाहीत, पण <laughs> म्हटले असू दे, कुणाच्या तरी कृपेनं मिळालं आणि पाया पडले त्या दिवशी आईंच्या. आणि ज्यावेळेला पैसे वगैरे मिळाले खूप खूप भारी वाटलं. आणि सगळ्यात मेन सासऱ्यांची प्रकृती स्थिर स्थावर झाली, परत म्हणजे त्यांना त्रास झाला नाही, ही ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. नाहीतर पैसे मिळाले असते आणि सासऱ्यांना काहीतरी झालं असतं त्या ह्याच्यामध्ये, तर त्या पैशाचासुद्धा आम्हाला काही आनंद पण मिळाला नसता आणि आईंनासुद्धा कुणी मांडलं नसतं माझ्या घरामध्ये, असं म्हणतात त्या. आणि मग त्याच्यानंतर मला आईंवर विश्वास बसायला लागला. ज्यावेळेला ज्या नणंदबाईंनी सासूबाईंच्या सांगितलेलं होतं त्या आल्या आणि म्हटल्या, बघा आईंनी करून केलं ना, शेवटी त्रास होणार मी म्हटलेलं आणि मध्ये सोडू नका, नाहीतर धनश्रीने जर सोडली असती मध्ये तर खूप जास्त तिला त्रास झाला असता, तुम्हाला त्रास झाला असता. तर त्याच्यानंतर मग मला विश्वास बसला म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग आईंचं आम्ही करायला लागलो, सासूबाई पण करायला लागल्या. सासूबाई काही जास्त नाही, पण आईंना नमस्कार करतात, आईंचा फोटो तयार करून घेऊन त्या पुसतात वगैरे, हार वगैरे, फुलं वगैरे सगळं करतात त्या म्हटल्या. आणि त्यावेळेपासून मग करायला लागलो ते आम्ही सगळेजण आईंच्या मार्गात आलो. त्याच्यानंतर खूप चांगले चांगले अनुभव आले. म्हणजे कधी कुठं गेलोय आम्ही, फिरायला गेलोय किंवा कधी कुठं गेलोय आणि नामस्मरण करत गेलोय आणि तिथं कधी प्रॉब्लेम आलाय असं कधीही होत नाही. कुठलंही काम करायला गेलोय आणि तिथं अपयश आले असं कधी झालेलं नाही. का तर त्याच्यानंतर नामस्मरणावर खूप जास्त आमचं हे झालं, म्हणजे विश्वास बसला की ते नाम खूप मोठं आहे. ह्या गोष्टींवर ज्यावेळेला आपला विश्वास बसतोय त्यावेळेला म्हणजे गुरु अक्षरशः ती गोष्ट देतात की हे घेतल्यानंतर हे मिळणार आहे, एवढा ठाम विश्वास असला की. आणि तो विश्वास हे होत गेला म्हणतात. त्याच्यानंतर म्हणजे मी नंतर कधी प्रेग्नेंट राहिलेच नव्हते म्हणतात एक मुलगा झाल्यानंतर, पण लगेच मी प्रेग्नेंट झाले. त्याच्यानंतर मग ते त्या गोष्टींचा तर खूप सासूबाईंना हे वाटलं, पण त्यांना वाटत होतं दुसरा पण मुलगाच व्हावा, <laughs> पण मुलगी झाली. तर पण खुश झाले सगळे. आणि मुलगी पण खूप माझी म्हणजे आपण म्हणतोय ना, एक लहान मुलं सगळ्यांनाच आकर्षून घेणारी असतात, पण एक एक मुलं जास्त हे करतात की जितकं जास्त मुलानं कधी सगळ्यांना आकर्षित केलं नाही घरात, तर तेवढं जास्त माझी मुलगी लळा लावते म्हणतात. आणि तिच्या त्या वागण्यामुळं ह्याच्यामुळं असं वाटतंय की ही आईंच्या ह्याच्यामध्ये नामस्मरणामध्ये, आईंच्या उपासनेमध्ये ही जन्माला आली, त्यामुळे हिचं वागणं ह्याच्यापेक्षा खूप जास्त माणसं आकर्षित करणारं आहे, असं म्हणत होत्या त्या. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं म्हणतात ती आणि ती खूप जास्त म्हणजे ज्यावेळेला घरात नित्योपासना वगैरे मी करते म्हणतात, तर त्यावेळेला खूप जास्त अशी अगदी स्थिर अशी बसलेली असते म्हणतात ती. म्हणजे अगदी इतकी छोटी आहे अजून, तिला काय अजून 3-4 वर्ष पण कंप्लीट झालेली नाही आहेत, पण ती बसते म्हणतात. तिला काही कळतंय काय नाही काय नाही, पण ती बसते वगैरे व्यवस्थित. अशी खूप दंगा दिवसभर करत असते. तशी नित्योपासना करताना मला कधीही तिनं त्रास दिलेला आजपर्यंत आठवत नाही. ती माझ्या तोंडाकडे बघते, कधी त्या पुस्तकाकडे बघते, निवांत बसते म्हणतात. ती तिथंच खेळत असते, खरं काही हे करत नाही म्हणतात. ह्या सगळ्या गोष्टी ना खूप आश्चर्यकारक आहेत. हे छोटे छोटे जे अनुभव आहेत म्हणतात त्या खूप आश्चर्यकारक आहेत म्हणतात. आणि एकदा पण असंच ज्या वेळेला माझा मुलगा एकदा आजारी पडलेला म्हणतात, असंच थंडीत आपण आजारी पडलेला, तर त्यावेळेला माझी मुलगी दिवसभर इतकी कडकडीपणा करणारी माझी मुलगी म्हणतात, म्हणजे तो आजारी आहे म्हटल्यावर ती इतकी शांत झालेली म्हणतात, जणू तिला काय कळलंय की आपल्या भावाला काहीतरी झालंय. अजिबात म्हणजे ते 2-3 दिवस ती अजिबात म्हणजे कुठलाही प्रकारचा त्रास देत नव्हती किंवा ती रडली नाही, कुठल्या गोष्टीत तिनं त्रास दिला नाही, दमवलं नाही. म्हणजे मुलगा माझा आजारी आहे तर हिच्याकडं मला जास्त वेळ द्यायला मिळणार नाही ह्या ह्यानं माझ्या सासूबाई स्वतः म्हटल्या, अगं हिला बघ कळल्यासारखं 2-3 दिवस किती शांत राहायला लागले ही. आणि ते सगळ्यांना जाणवलं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या वेळेला आम्हाला जाणवतात म्हणतात, तर आईंच्या उपासनेमध्ये हे मूल जन्माला आलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आणि माझा मुलगा निदान आजारी वगैरे तरी बऱ्याच वेळेला पडला, माझी मुलगी कधी आजारी वगैरे पडली नाही म्हणतात त्या. आणि ती उपासनेमध्ये झालेली असल्यामुळं, ह्याच्यामध्ये झालेली असल्यामुळं तिच्यात खूप आपण तिच्याकडे बघितलं तर खूप पॉझिटिव्हिटी जाणवत आहे म्हणतात, खूप जास्त, मुलापेक्षा माझ्या खूप जास्त. त्यामुळं मी दोन्ही मुलांना आईंच्या मार्गात आणण्याचा पूर्ण म्हणजे संकल्पच केलेला आहे की ह्यांना जोपर्यंत कळतंय 4-5 वर्षाचे होईपर्यंत, मुलगा तर आता झालेला आहे म्हणतात, त्याला तर मी ऑलरेडी आणायला लागलेले आहे, अजून तर म्हणजे पूर्ण व्यवस्थित नाही आलेला तो, पण ही लवकरच येणार एवढं मात्र गॅरंटी आहे म्हणतात त्या. आणि असे छान छान अनुभव खूप सारे आले म्हणतात, छोटे मोठे असे खूप सारे अनुभव आले म्हणतात आईंच्या मार्गात आल्यापासून. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.